अध्यक्ष नमस्कार.
नमस्ते.
आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही सगळ्या मंडळींनी प्रचंड मेहनत घेतली, ते खासदार झाले. आता खासदार झाल्यानंतर त्यांना मुख्य प्रतोद आणि उपनेतेपदही मिळाले. तुम्ही सगळी मंडळी त्यांच्या सत्काराचं नियोजन केले, कशा पद्धतीने नियोजन आहे?
सर्व मतदारांना आणि विशेष करून महाविकास आघाडीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं मनापासून काम केले आणि जनता जनार्दनाला माझं जाहीर आव्हान आहे की त्यांना शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीतले उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेस आहे आणि इतर सहकारी पक्षांच्या माध्यमातून मोठं यश डॉक्टर कोल्हे साहेबांना त्या ठिकाणी प्राप्त करता आलं. त्या अनुषंगानं आता आपण म्हटल्याप्रमाणे संसदेमध्ये सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मुख्य प्रतोद आणि उपनेतेपद हे सन्मानाची पदं मिळालेली आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आता शपथविधीनंतर राष्ट्रपतीच्या अभिभाषणाला जे उत्तर द्यायचं, त्यांच्या वाट्याला जो वेळ आला होता त्या वेळेमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य दर मिळावा, कांद्याच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या भागात असलेला अत्यंत जोखमीचा मुद्दा म्हणजे बिबट्यापासून संरक्षण आणि इतर महत्त्वाच्या विषयांना त्या ठिकाणी स्पर्श केला. त्यांची भाषणं सगळ्या सभागृहानं, सभागृहाच्या बाहेरसुद्धा आपण मीडियाच्या माध्यमातून ऐकली, आपल्याला कौतुक वाटलं आणि आदरणीय पवारसाहेबांनी त्यांना या पक्षाच्या दोन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मधल्या कालखंडामध्ये ते काही कार्यकर्त्यांना भेटून गेले, परंतु महाविकास आघाडीच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं एवढं मोठं यश मिळाल्यानंतर त्यांचा जाहीर सत्कार करायचं नियोजन उद्या ओतूर येथे सायंकाळी 4 वाजता शुभश्री मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आयोजित केले. तालुक्यातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना आणि कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीतल्या माझी विनंती राहील की आपण त्या ठिकाणी उपस्थिती लावून खासदारांना अधिकचं काम जास्तीचं करण्याच्या निमित्तानं आणि समाजाशी बांधिलकी आणि समाजा, शेतकरी या सगळ्या घटकांच्यासाठी न्याय देण्याच्यासाठी त्यांना कौतुकाची थाप आणि प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
खासदार साहेब येत आहेत, तुमच्यासाठी काही निरोप घेऊन येणार आहेत का?
आता निरोप महाविकास आघाडीतले ते निरोप आहेत. महाविकास आघाडीमध्ये व्यक्तिगत एकासाठी कोणा निरोप ते आणणार नाहीत. महाविकास आघाडीची मुंबईत वरिष्ठ स्तरावर जी बैठक आहे, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे नेते नाना पटोले साहेब असतील, या त्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब आहेत, संजय राऊत साहेब आहेत, ह्या सगळ्या मंडळींची बैठक होऊन कोणता तालुका कोणत्या पक्षाला त्या ठिकाणी सोडायचं ही राज्यस्तरावरची पहिली चर्चा होईल. त्याच्यानंतर मग जे काही प्रमुख मान्यवर इच्छुक आहेत, शरदचंद्र पवार गटात साहेब या गटामध्ये सुद्धा भरपूर इच्छुक आहेत, शिवसेना पक्षामध्ये भरपूर इच्छुक आहेत, काँग्रेसमध्येही काही मंडळी इच्छुक आहेत. त्या सगळ्यांचं त्या तालुक्याच्या याच्यानंतर जो काही निर्णय येईल, परंतु त्या निर्णयामध्ये खासदार साहेबांचा त्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा सहभाग राहील, तो सगळ्यांसाठी त्यांचा निरोप हा आशादायक त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार.
सगळ्यांच्या इच्छेमध्ये तुम्ही पण इच्छुक आहात, प्रबळ आहात.
मी आजपर्यंतच्या माझ्या एवढ्या मोठ्या वाटचालीमध्ये मला संधी देत असतानाही माझी काही तत्व होती या अनुषंगानं माझ्या गावाचा, तालुक्याच्या नातेसंबंधात, मित्रमंडळी या सगळ्यांची अपेक्षा या पूर्व काळात असताना सुद्धा त्या मी सुवर्ण संधी म्हणतात ती मी नाकारली, त्याच्यात माझी काही तत्व होती. परंतु आताची जी राजकीय परिस्थिती तयार झाली आणि सगळ्या जनतेचा तालुक्यामध्ये मी जेव्हा प्रचाराच्या निमित्तानं लोकसभेला फिरलो तर जनतेच्या मनामध्ये काय भावना आहेत, मला माझ्या नातेवाईकांना, मित्रमंडळीला, माझ्या गावाला सगळ्यांना वाटतं की एकदा तुम्ही संधी, आता ही अखेरची वेळ आहे तुमच्या दृष्टिकोनात सार्वजनिक जीवनामध्ये मोठ्या ताकदीने कार्यप्रवण राहण्याची, तर ती संधी आपण घ्यावी आणि मला तो विचार निश्चितपणानं पटला आहे. आणि यावेळी मी या जागेच्यासाठी ती लढवण्यासाठी प्रबळ माझी इच्छाशक्ती आहे, मी प्रमुख दावेदार आहे.
तुम्ही पवार साहेबांना भेटलायत या संदर्भात?
व्यक्तिगतरित्या आम्ही अजून कुणी त्या ठिकाणी भेटलेलो नाही. पक्ष पातळीवरचे जे काही विचार विनिमय करायचे असेल तर पवार साहेब गटाच्या संघटनेचे अध्यक्ष, आमचे बाकीचे सगळे सहकारी, जिल्हा परिषदेतले माझे सगळे माझ्याबरोबर असलेले सहकारी, आम्ही एकत्रितपणानं एक दोन वेळा पवार साहेबांच्या जिल्ह्याच्या मिटिंगमध्ये किंवा व्यक्तिगत स्वरूपात भेटीगाठी आहेत, परंतु आम्ही सामुदायिक गेलो, व्यक्तिगत स्वरूपामध्ये मी पवार साहेबांना तसं अजून भेटलो नाही.
पण तुमच्याबरोबर तुमच्या पक्षातली जी आत्ता दावेदार मंडळी आहेत, जी नावं समोर येत आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही फार आधीपासून पवार साहेबांबरोबर काम केले, बेनके साहेबांबरोबर काम केले, म्हणजे बेनके साहेबांचं जवळपास तालुक्यातलं बऱ्यापैकी काम तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या मनात सगळ्यांमध्ये तुमचं थोडंसं एक उजवी बाजू आहे असं म्हणायला हरकत नाही.
कदाचित ती बाजू असू शकेल, तुमच्या म्हणण्यामध्ये तथ्य निश्चित आहे, परंतु माझ्याबरोबर माझे जे इतर सहकारी त्या ठिकाणी इच्छुक आहेत त्यांचा दावाही काही चुकीचा नाही. त्यांची गावं मोठाली, आता लोकसभेमध्ये त्यांनी केलेली उत्कृष्ट कामगिरी, साधन संपत्ती, मित्रपरिवार, त्यांनासुद्धा पाठबळ तर त्या दृष्टीने मोठं दिसतं आणि म्हणून मग त्यांचं वय, उमेद ह्या सगळ्या गोष्टींनी त्यांनासुद्धा वाटतं की आपण या पदाचे दावेदार होऊ शकतो. सगळ्यांनी दावा केला आहे, परंतु आदरणीय पवार साहेब, पक्षाचे वरिष्ठ खासदार साहेब, ही सगळी मंडळी जे काही त्या ठिकाणी ठरवतील त्याप्रमाणे तो निर्णय होईल आणि तो निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे.
तुमचे जुने सहकारी विद्यमान आमदार ते कुणकुण कानावर येते की ते इकडे येण्याच्या तयारीत आहेत, त्या संदर्भात तुमच्या सगळ्यांची भूमिका काय, तुमची काही चर्चा झाली का?
त्या संबंधानं आता आमच्यापर्यंत ती चर्चा आलेली आहे. अनेक आमच्यातलेच काही सहकारी म्हणतात की त्यांना याच्यामध्ये सामावून घ्या, परंतु ज्यांनी मनापासून काम केलं अडचणीच्या काळामध्ये पवार साहेबांच्या बरोबर, या पक्षाच्या बरोबर जे राहिलेले आहेत, तर त्यांच्या साहजिकच आहे की अनेक अशा प्रकारची नावं ऐकायला आली तर त्या नावांमध्ये घर वापसी नको म्हणून असा स्थानिक पातळीवर जेव्हा विचार आला तशा प्रकारचा ठरावही या सगळ्या संबंधित मंडळींना मागच्या 8-10 दिवसापूर्वीच गेलेला आहे. तरी परंतु आमच्यापेक्षा खासदार साहेबांच्या मताला या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणानं महत्त्व आहे. त्यांची विचारधारा काय आहे ती ते त्या ठिकाणी मांडतील आणि पक्षाचे जे वरिष्ठ आहेत आदरणीय पवार साहेबांचा जो काय निर्णय असेल तो आम्हा सगळ्यांना.
खासदारांशी काही चर्चा झाली या संदर्भात?
खासदारांबरोबर चर्चा झालेली नाही, परंतु त्यांना ठराव आणि पत्र संघटनेच्या मार्फत त्या ठिकाणी गेलेली आहेत. आता ते उद्या येतातच, तर त्या निमित्ताने काही चर्चा होऊ शकते.
तुम्ही आता प्रबळ दावेदार आहात, मग तुम्ही काय सध्या गाव भेट दौरा वगैरे असं लोकांच्या भेटी?
नाही, आमचा एकत्रित गाव भेट दौरा करायचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे, परंतु आता माझ्या कुटुंबामध्ये एक दुःखद अशा प्रकारची घटना, माझे ज्येष्ठ असलेले बंधू त्या ठिकाणी त्यांचं निधन झाल्यामुळं मी थोडंसं मला सार्वजनिक वेळ देता आला नाही आणि मग आमचं सगळ्यांचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे की एकत्रितपणानं आपण योग्य वेळी ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये गावभेट दौरा एकत्रित करायचा आणि आपले बूथचे कार्यकर्ते असतील, आपले जीवाभावाचे कार्यकर्ते असतील, आपले कोणी संबंधित शरद पवार साहेबांवर प्रेम करणारी माणसं असतील, ती संघटना बांधणी त्याला कार्यरत करायचं काम आम्ही एवढ्या नजीकच्या कालखंडामध्ये सगळेजण एकत्रितपणे करणार आहोत.
धन्यवाद.